अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आपण स्वामींकडे ही पुढील प्रार्थना केली तर तुम्हाला आयुष्यात कधीच कशाचीच कमतरता भासणार नाही. ती प्रार्थना अशी आहे, स्वामी महाराज माझ्या पायात इतके बळ द्या की धावत धावत मी तुमच्या दरबारी येऊ शकेल. मला अशी सुबुद्धी द्या की रोज सकाळ संध्याकाळ मी गुडघे टेकून विनम्र व्हावे मुजरा तुम्हाला करू शकेल. मी पन्नास वर्ष जगो की शंभर वर्ष ही तुमची इच्छा. माझी तर एकच इच्छा आहे की ओठांवर तुमचं नाव असावं व दानासाठी माझे हात कधीही थकू नयेत. स्वामी महाराज मला प्रेमळ दृष्टी द्या, सहकार्य करणारे हात द्या, सन्मार्गावर चालणारे पाय द्या, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याची ताकद मला द्या आणि माझ्याकडून तुमची हवी तशी तुम्हाला पाहिजे तशी सेवा करून घ्या व सदैव तुमचे स्मरण करणारे मन द्या. अशी प्रार्थना जर तुम्ही स्वामींकडे रोज केली तर तुम्हाला आयुष्यात कशाचीच कमतरता भासणार नाही. आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली व प्रार्थना कशी वाटली हे कमेंटमध्ये अवश्य सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.